सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि आता बोल बोल करता बघा आता दोन ते तीन दिवस होत आलेले आहेत. आपली खूप सारी सेवा चालू आहेत घरामध्ये आपल्या किंवा केंद्रामध्ये काही ठिकाणी किंवा मंदिरामध्ये आई भगवतीच्या अनेक सेवा चालू आहे. त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचं पण पठण करत आहोत आपण, आणखी बर बऱ्याच काही सेवा आहे त्या करत आहोत. आणि त्यामध्येच आता आपण अजून एक सेवा करणार आहोत, ती म्हणजे navarn mantraची. navarn mantra हा आई भगवतीचा अत्यंत प्रिय आणि अत्यंत उच्च कोटीचा मंत्र आहे. या मंत्रामध्ये नऊ अक्षर आहेत, त्यामुळे याला नवार्णचा संयुक्त मंत्र आहे. यामध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती या तीन रूपांचं हे संमिलन आहे. अत्यंत सर्वश्रेष्ठ मंत्र मानला गेलेला आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे असा हा navarn mantra आहे. यामध्ये ओम हा महा महासरस्वतीचा बीज मंत्र आहे, ह्रीम हा महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे आणि क्लीम हा महाकालीचा बीज मंत्र. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्ती करण्यासाठी, आपल्या जीवनातलं दुःख जाण्यासाठी आणि आई भगवतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो. या त्रिशक्ती जगदंबा सर्वार्थ सिद्ध मंत्रामध्ये इतकी अलौकिक शक्ती आहे ज्याची तुलना आपण कोणत्याही मंत्रासोबत करू शकत नाही. navarn मंत्रामध्ये हजारो गायत्री मंत्रांची शक्ती सामावलेली आहे. हा मंत्र मारण, मोहन, उच्चाटन, वशीकरण या क्षेत्रामध्ये अत्यंत प्रभावी व कालकुचक्रांना navarn mantra हा साधकांसाठी पारसमणी मानला गेलेला आहे. आता आपण बघू या मंत्राची पठण कसं करायचं किंवा या मंत्राचा जप कसा करायचा. तर या मंत्राचा जप आपण अकरा वेळा करू शकतो, एकवीस वेळेस करू शकतो, एक वेळा केला तरीही चालेल. कधी कधी काय होतं, मी दहा वेळा जप केला, मी वीस वेळा जप केला असं करायचं आणि फास्ट करायचा असं पण जमत नाही. तर आपण एकदम हळूहळू शांत पद्धतीने आणि स्पष्ट उच्चार आले पाहिजेत असा, आणि त्याच्यामध्ये कसे काही काही संस्कृत शब्द आलेले आहेत, त्यामुळं एकदम शांत पद्धतीने आपल्याला याचा जप करायचा आहे. आता जप कसा करायचा आपण ते पहिले बघून घेऊ.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ह्या पद्धतीने जप आला पाहिजे, एक तालामध्ये, एक सुरामध्ये आणि एकदम स्पष्ट उच्चार असा आहे. तुम्ही ह्या मंत्राचा एकदा एक जरी माळ केली तरी चालेल, पण अशाच पद्धतीने झाली पाहिजे. खूप घाई करायची नाहीये आपल्याला. ही कुळदेवीची अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे. मंत्र उच्चार करताना स्पष्ट झाले पाहिजे आणि एकदम मन लावून करायची आहे. ही जी सेवा करणार आहोत आपण, ही एकदम मन लावून करायची आहे आपल्याला. तर ही ह्या मंत्र चा जप केल्याने घरामध्ये अत्यंत पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये तयार होते. आता या नवरात्रीच्या काला कालावधीमध्ये माता लक्ष्मी, आई भगवती आपल्या घरामध्ये अत्यंत सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असतात. मग त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण navarn mantraचा जप करणार आहोत. तर सर्वांनी navarn mantraचा जप करायचा आहे. एक वेळेस करा, अकरा वेळेस करा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्यांनी करा, तेवढा वेळेस करा. नाही शक्य झालं तर यूट्यूबला लावून द्या, परंतु navarn mantra हा खूप प्रभावशाली आहे. तुम्ही एकदा त्याचा अनुभव नक्की घेऊन बघा. तर आजची ही सेवा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.